नमस्कार मैत्रिणींनो आणि भावांनो, तर सर्वांना शुभ सकाळ. तर आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान जावो, भरभराटीचा जावो, हीच मी बाप्पाचरणी प्रार्थना करत आहे. तर आज मी अशा विषयावर व्हिडिओ बनवत आहे. आज महिला दिन आहे, तर महिला दिनाच्या सर्व माझ्या मैत्रिणींना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. तर प्रत्येक महिला आहे ना, तर महिलांना काय वाटतं, आपण काहीतरी केलं पाहिजे. आता केव्हा आपण घरी बसायचं आणि किती दिवस, आपल्याला पण वाटतं काहीतरी केलं पाहिजे. आता बघा, मी पण एक यूट्यूबर आहे, तर यूट्यूब पण मी चालवते आणि भरपूर माझ्यासारख्या पण महिला आहे त्या यूट्यूब चालवतात. पण कसं आहे, कोणाकोणाच्या घरांमध्ये ना यूट्यूब चालत नाही, पण मग तरी पण वाटतं माणसाला काहीतरी आपण केलं पाहिजे. तर हे बघा, आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आहे, कोणी शेतीकाम करतं, कोणी घरकाम करतं, कोणी सरकारी जॉबला आहे. तर प्रत्येकाला वाटतं आता मी पण घरातलं काम करून यूट्यूब चालवते आणि एका माणसावर घर चालत नाही, नवऱ्याच्या एका म्हणजे एका व्यवसायावर आपलं घर चालत नाही, तर आपण पण काहीतरी हातभार लावावा असं प्रत्येक महिलाला वाटतं. पण काही लोकांना ते आवडत नाही. पण कसं आहे पण कसं आहे ना, काही माणसांना आवडत नाही. पण माझी सर्व माझ्या भावांना विनंती आहे की महिलांना सर्वांना पुढं येऊ द्या. कारण आपण आहे ना, शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराजांनी सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज असं सांगायचे की महिलांचा रिस्पेक्ट करा. महिला म्हणजे आपल्या तुळजाभवानी मातेचाच अवतार आहे आणि ते महिलांना पाया पडू देत नव्हते. का पडू देत नव्हते? का ते एक देवीच आहे महिला आणि तिचा रिस्पेक्ट करा. तर सगळ्यांनी महिलांचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि महिलांना पुढे जाण्यासाठी घरातल्यांनी पण साथ दिली पाहिजे. आणि काही सर्व भावांना माझी विनंती आहे, जे कोणी आपल्या म्हणजे महिलांना, जसे आपल्या घरातल्या महिलांना आपण आई बहीण त्यांच्याकडे त्या दृष्टीनं पाहतो, असं सगळ्याच महिलांकडे त्याच दृष्टीनं पाहिलं पाहिजे. तर बघा, हे आपलं काय चालू आहे जगामध्ये, हे बलात्कार होता, हे होतं, तर हे असं आपल्या छत्रपती महाराजांच्या हे आपलं राज्य आहे, तर याच्यात हे व्हायला नाही पाहिजे. तर याची सर्व भावांनी काळजी घ्या आणि महिलांना तुम्ही साथ द्या आणि महिला महिलांचा आदर करा. तर आता बघा, आत्ताचीच घटना आहे, तर पुण्याला स्वारगेट बस स्टॉपला काय झालं आहे, तर हे आपल्याला चांगलं माहीत आहे. तर अशा वेळेस सगळ्यां म्हणजे असं सगळ्यांचं सगळ्यांनी असं वागलं पाहिजे की जी बाहेरची महिला जी आहे ती आपली आई बहीण आहे, ह्याचप्रमाणे त्यांना त्यांनी त्याच दृष्टीने त्यांच्याकडं पाहिलं पाहिजे.
असं माझं सगळ्या भावांना सांगणं आहे. जे लो माझा व्हिडिओ बघतील तर माझा राग येऊन नका देऊ तुम्ही. मी पण तुमची कोणाची तरी आई बहीण आहे, ती मुलगी पण कोणाची आई बहीण होती. तर असं कृत्य केलं आहे की म्हणजे अक्षरशः अक्षरशः झोप नाही आली त्या दिवशी रात्रभर. तर हे बघा, आता आपलं यूट्यूब चालवत आहे महिला, बऱ्याच महिला चालवत आहे, मी पण चालवते. घरातलं काम आवरून काहीतरी हातभार लावायचा प्रयत्न करते घरातल्यांना. तर अशा खूप ताई आहे, तर सगळ्या त्या यूट्यूब चालवत आहे. माझ्या मैत्रिणी आहे आणि काही मैत्रिणी नाही पण भरपूर आहे. तर त्या छान छान व्हिडिओ टाकता, हे टाकता. तर बघा काही लोक त्यांना घाणेरडे कमेंट करतात, तर अजिबात करू नका असं. त्यांना तुम्ही तुमची आई बहीण असंच माना आणि तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्या का छान व्हिडिओ बनवता, छान काम करताय, त्या पण पुढं जातील. तर फक्त सगळ्यांनी ना महिला दिन आहे म्हणून शुभेच्छा देऊ नका, तर कायमस्वरूपी महिलांचा आदर करा. बस एवढा व्हिडिओ एवढा मी व्हिडिओ बनवला आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा सर्वांनी.
थांब.
माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि तुम्हाला सर्वांना मैत्रिणींना परत माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.